नमस्कार मंडळी, पोल्ट्री व्यवसाय करायचा आहे पण जोखीम नकोय? मग हा व्हिडिओ लक्ष देऊन पहा, कारण ही माहिती एकदा पाहिली की डोकं शांत आणि नफा खात्रीशीर. आज आपण बोलणार आहोत Buyback Agreement म्हणजे काय आणि तो कसा बनवतो तुमचा व्यवसाय झक्कास, फायदेशीर आणि टेन्शन मुक्त. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, Buyback Agreement म्हणजे नेमकं काय? चला तर मग जाणून घ्या. हे म्हणजे पक्षी घ्या आणि अंडी विकायचं टेन्शन सोडा. Shivansh Poultry Farm कडून तुम्ही घ्याल शुद्ध सोळा आठवड्यांचा तयार बी व्ही थ्री एटी पक्षी आणि त्याच वेळी तुम्हाला मिळेल एक guaranteed buyback agreement on eggs. म्हणजे कोंबडी उत्पादनाला लागल्यानंतर दररोजची अंडी आम्हीच ठराविक दराने परत घेणार आणि तेही करार करून. हे ऐकल्यानंतर मनात फक्त एकच वाक्य येतं, वा रे वा, हेच तर हवं होतं.
अरे पण फायदा काय, तेच तर सांगायचंय आता. चला तर देतो एक छोटासा धमाकेदार हिशोब. समजा तुम्ही जर घेतलं हजार पक्ष्यांचं ग्रुप आणि दररोज प्रत्येक पक्षाकडून मिळालं एक अंड, म्हणजे दररोजची एकूण अंडी झाली शंभर अंडी आणि बायबॅक दर आहे पाच रुपये प्रति अंड, म्हणजे दररोजची कमाई झाली पाच हजार, म्हणजे महिन्याला जवळजवळ दीड लाख रुपये आणि सहा महिन्यात झाले नऊ लाख पर्यंत उत्पन्न, आणि तेही गॅरंटीने.
आणि हे सगळं अजिबात टेन्शन शिवाय, नफा पक्का, टेन्शन झिरो. हे सगळं शक्य होतंय कारण इथे मिळतोय शंभर टक्के प्युअर बी व्ही थ्री एटी कोंबडी, सोळा आठवड्याचं तयार कोंबडी, डोक्याला ताप नाही, इंजेक्शन, वॅक्सिनेशन, डिबेकिंग सगळं डॉक्टरांच्या देखरेखीखाली. आणि हो, Buyback Agreement सोबत मिळते शांतीची झोप, कारण दर आधीच ठरलेला असतोय. ग्राहक काय म्हणतो माहितीये? आम्ही फक्त कोंबडी घेतली नाही, तर आम्ही घेतलाय रोज पैसे कमवायचा गॅरंटीचा सोर्स. सांगू का आता खरी गोष्ट सांगू? बाजारात अंड्याचे दर रोज बदलतात, पण आमचं काय, दर तर ठरलेला असतोय, कारण करार पक्का असतोय आणि कमाई गॅरंटीड असते. ना कोणता घोळ, ना बाजारात फिरायचं झंझट, फक्त अंडी आणि रोजचा नफाच नफा. क्वांटिटी लिमिटेड आहे, उशीर केला तर म्हणाल च्या आयला चान्स गेला हातातून. तर आत्ताच स्क्रीनवर दिल्या गेलेल्या नंबरवरती संपर्क करा. Shivansh Poultry Farm, इथे फक्त पक्षी नाही विकले जात, इथे विकली जाते रोजच्या उत्पन्नाची गॅरंटी. जय जवान जय किसान.